नमस्कार. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करते मी त्रिवार, वंदन करते मी त्रिवार. डॉक्टर babasahebambedkar यांचे नाव घेतले तरी त्यांचे व्यक्तिमत्व किती मोठे आणि प्रतिभावंत होते हे अशी शक्ती उभी राहिल्याशिवाय राहत नाही. जनतेने त्यांना विविध नावांची उपाधी दिली आहे. जगाने त्यांना ज्ञानाचा अथांग सागर असे स्वीकारले आहे. समाजामध्ये परिवर्तन, बदल घडवून आणता येतो हे बाबासाहेबांच्या चळवळीने दाखवून दिले आहे. सामान्य माणूस खूप सुखाने संसार करतात, तर उच्चशिक्षित समाज सुखी व्हावा म्हणून प्रयत्नही करतात. इतिहासाच्या पानावर हजारोंनी गर्दी केली आहे, परंतु या गर्दीत एक नाव सूर्यासारखं स्वयंप्रकाशित होऊन सर्वांना जगण्याचा प्रकाश देत आहेत, ते नाव म्हणजे वैश्विक आणि ज्ञानी डॉक्टर babasahebambedkar. डॉक्टर बाबासाहेब आज विश्वाचे मार्गदर्शक आणि प्रेरणा बनले आहेत. त्या बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारताविषयी थोडक्यात विश्लेषण मी आज तुमच्यासमोर सादर करीत आहे. तर हजारो जाती आणि पोटजाती, जगाच्या पाठीवरचे सर्व धर्म, विविध पंथ, भाषा, संस्कृती असलेला हा आपला भारत देश म्हणजेच 800 खिडक्या आणि 900 दारं. विन्स्टन चर्चिल यांच्या मते ते म्हणतात की भारत एक एकसंघ राष्ट्र म्हणून उभा राहू शकत नाही. हे त्यांचे मत कोणतीही परिस्थिती पुढे न ठेवता ही मान्य केली असती, तर हे चर्चिलचे मत योग्य समजले असते. पण आज आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे त्यांचे हे भाकीत पूर्णपणे खोटे ठरले आहे. एवढी ताकद आहे त्या विचारांमध्ये आणि भारतीय संविधानामध्ये. पण आणखी थोडे पुढे जाऊन विचार करताना खरंच त्यांचे स्वप्नातील भारत आज दिसत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. तर लोकशाही भारत आज दिसत आहे का? तर नाही. लोकशाहीची व्याख्या करताना असे म्हणतात, for the people, of the people, by the people ही आहे. पण विचार केला तर लोकांना विकत घेणारी, लोकांचा विचार न करणारी आणि लोकांपासून दूर गेलेली अशी ही व्याख्या त्यांच्याकडून आपल्याला समजते. पण निवडणुकीमध्ये मत पैशाने विकत घेतले जातात आणि सत्तेत आल्यावर लोकांचा विचार केला जात नाही आणि अर्थातच असा विचार केला जातो की लोकशाही आपल्यापासून दूर गेली आहे.
आज आपल्या देशामध्ये धर्मांधता वाढत चालली आहे. हा आपला देश धर्मनिरपेक्ष देश असताना सुद्धा असे घडते. तर त्यांचे जर शासन असेल तर आपल्याला ही परिस्थिती निर्माण झालेली दिसते. तर असे म्हणतात, सय्या भये कोतवाल तो डर काहे का, असे ते स्वतःचे मत मांडत आहेत आणि काहीही करत आहेत. तर ह्या राष्ट्रामध्ये त्यांच्या मताचाही सुळसुळाट मांडला गेला आहे. ते म्हणतील ती पूर्व दिशा असे म्हटले जाते. तर हा भारत देश त्यांच्यामुळे नाही तर फक्त संविधानामुळे आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही. तर हा भारत देश आपला भारत आहे, तो पाकिस्तान नाही असे समजले पाहिजे. हे भारत आणि पाकिस्तान हे दोन देश एकसोबतच स्वातंत्र्य झाले, परंतु पाकिस्तानची स्थिती आज काय आहे? तर तिथे पूर्ण धर्माचा थैमानच मांडला गेला आहे. तो उभा राहतो फक्त लोकांच्या मूलभूत हक्कामुळे, धर्मामुळे नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य असे खूपच छान म्हटले आहे आणि ते आजही आधुनिक आहे. माणूस हा धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे. कोणताही धर्म हा माणसापेक्षा श्रेष्ठ नाही, तो माणसाने माणसासाठी बनवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी 25 नोव्हेंबर 1949ला इशारा दिला होता की येथले देश पक्षाच्या मतप्रणालींना मोठे मानतील की देशाला? तर ते देशापेक्षा देशाच्या मतप्रणालीला मोठे मानत असतील तर आपले स्वातंत्र्य पुन्हा धोक्यात येईल आणि ते कदाचित कायमचे नष्ट होऊ शकते. हा भयसूचक संदेशाकडे आज आपण दुर्लक्ष करत चाललो आहोत असे वाटते. तर याविषयी लोकांनी विचार नाही केला तर याचे परिणाम भयंकर होतील. असे म्हणतात की भूल दिल्याशिवाय ऑपरेशन होत नाही आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करता येत नाही. हे काही खोटे नाही. भारतामध्ये हे होताना दिसत आहे. जनतेने दिशाभूल होत आहे, सरकार ती दिशाभूल करत आहे. ते सरकार कोणतेही असले तरी ते चालत आहे. तर आज या तरुणांची परिस्थिती काय आहे? तर आजचे तरुण फक्त एवढाच विचार करत, स्वार्थाने विचार करत आहेत आणि तसेच ह्या देशामध्ये माणूस दिसत आहे पण माणुसकी दिसत नाही. तरुणांनी त्यांच्या सामर्थ्याची जाणीव व्हायला हवी. तरुण म्हणजे कोण? जो चट्टानों से टकराते हैं उसे तूफान कहते हैं, लेकिन जो तूफानों से टकराते हैं उसे युवा कहते हैं, उसे युवा कहते हैं. आणि ज्या देशातले तरुण शीलवान आणि संवेदनशील असतील तो देश कधीही मागे पडू शकत नाही. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्त्रियांविषयीसुद्धा आपुलकी होती आणि त्यांच्या परिस्थितीविषयीसुद्धा जाण होती. ते म्हणतात की एखाद्या समाजाची, देशाची प्रगती ही त्यांच्या त्या देशातील स्त्रियांमुळे होते, असा विचार त्यांच्या मनात होता.
असे त्यातच बराक ओबामा असे म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस आज आमच्या देशात जन्माला आला असता तर त्याला आम्ही सूर्य संबोधले असते. अशा या बाबासाहेबांची महती आपल्या देशात नाही तर अनेक देशात पसरली आहे. त्यांच्या मते आपला भारत देश कसा असावा हे त्यांनी आधीच सांगितले होते, परंतु आत्ताचा हा देश हा त्यांच्या स्वप्नातील देश आहे का असा प्रश्न निर्माण होतो. तर तो नाही. त्यांच्या स्वप्नातील देश हा प्रगत देश, एक सुंदर आणि विचारवंत असा देश होता. तसेच विविध जाती आणि प्रगत झालेला असा देश होता. जाता जाता एवढेच सांगेन, मान वर करून जगायला शिकवले, आपल्या अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, मान वर करून जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला शिकवले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला शिकवले. अशा बाबासाहेबांना शतशत नमन, शतशत नमन. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.